नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आपल्या वाढत्या खर्चावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि दैनंदिन उत्पन्नाचा ताळमेळ साधण्यासाठी ओव्हरटाईम ड्युटीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. चालक आणि वाहकांच्या ओव्हरटाईम भत्त्याच्या नियमावलीत मोठे बदल केलेत. यापुढे ओव्हरटाईम देताना कमी मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच ठराविक कर्मचाऱ्यांना जास्त ओव्हरटाईम दिला जात असल्याचे आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाणार आहे. महामंडळाचे महाव्यवस्थापक या संदर्भातील परिपत्रक सर्व विभाग नियंत्रकांना जारी केलेत. एसटी महामंडळाच्या आर्थिक उत्पन्नात मोठी तफावत वाढत आहे. त्यामुळे दैनंदिन उत्पन्न वाढवण्याच्या संदर्भात घेतलेला आढावा बैठकीमध्ये अतिकालीन भत्त्याबाबत होणाऱ्या खर्चावर नियंत्रण नसल्याचे समोर आले. याबाबत कामगार वर्गाकडून अनेक तक्रारी येत असून काही मर्जीतील ठराविक चालक वाहकांनाच हा अतिकालीन भत्ता दिला जातो. त्या बदल्यात आर्थिक देवाणघेवाण देखील होते असे आरोप करण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर अतिकालीन भत्त्यासंदर्भात एक प्रमाण कार्यपद्धती वापरली जावी असे निर्देश त्यांनी दिले आहेत. त्या अनुषंगाने आता खर्चात काटकसर करण्याची आणि पारदर्शकता आणण्यासाठी कडक पावले उचलली आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.